नमस्कार, Tu hi re majha mitva ह्या सिरियलमध्ये आज आपण ट्विस्ट पाहणार आहोत, ज्यामध्ये काही पत्रकार लोक येतात, ईश्वरीला प्रश्न विचारायला सुरुवात करतात. तुम्ही कसं किडनॅप केलं, तुम्ही इतक्या खालच्या लेवलची स्त्री म्हणून कसं वागू शकतात, असे घाणेरडे प्रश्न विचारल्यानंतर ती बोलण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला तिला कोणीही बोलू देत नाही. हे सगळं लावण्या स्वतःच्या नजरेने पाहून आनंद घ्यायला आलेले असते. तिनेच पाठवलेले पत्रकारही असतात जे असले प्रश्न विचारत असतात. त्यावरती त्यांना काहीही उत्तर सुचत नाही आणि त्या भांबावून जातात. त्यातली त्यात तिथे तिची आत्या येते. आत्या ह्या पत्रकारांना मग थांबवण्याचा प्रयत्न करते. खूप झाले तुमचे प्रश्न, रोज उठले सुटले की इकडे येतात प्रश्न विचारायला, असं बोलल्यानंतर त्यातला एक पत्रकार त्यांना म्हणतो, नाही आज आम्ही गप्प राहणार नाही, आम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. असल्या समाजात मुली आहे त्यामुळेच तर हा समाज इतका घाणेरडा बनत चालला आहे आणि असं वागताना स्त्री म्हणून तुला लाज नाही वाटत, असं एका पत्रकाराने विचारल्यानंतर त्यातलाच एक पत्रकार म्हणतो, आपण पत्रकार आहोत, असे प्रश्न नाही विचारायला हवे. पण ती मुलगी म्हणते, नाही, असले प्रश्न आपण त्यांना विचारायलाच हवे, कारण ते समाजाला लागलेली कीड आहेत. असं म्हणत दुसरा पत्रकार आणखी वेगळा प्रश्न विचारू लागतो, पण तिला कोणीही बोलू देत नाही. त्यातली त्यात काही लोक तिच्या विरोधात नारे देतात, हाय हाय ईश्वरी हाय हाय असं बोलू लागतात. त्यावेळेला त्यातला एक व्यक्ती दगड उचलतो. तो दगड तो ईश्वरीच्या दिशेने फेकून मारण्याचा प्रयत्न करतो. त्या क्षणाला तिथे अर्णव पोहोचतो. अर्णव हे सगळं थांबवा असं म्हणत सगळ्यांना तिथं ओरडतो. तुम्ही पत्रकार आहात, दोन्ही बाजू सांगायला हव्या, तुम्ही तर फक्त ईश्वरीला दोषी ठरवताय, मलाही विचारा दुसरी बाजू, मी सांगतो काय झालेलं आहे. ती निर्दोष आहे, तिने काहीही केलेलं नाही, तिच्यावरती कसल्याही प्रकारचे घाणेरडे आरोप मी सहन करणार नाही. आता मी माझं स्टेटमेंट देतो. त्या दिवशी जे काही घडलं त्याच्यात ईश्वरीचा काहीही सहभाग नाही आणि खरे गुन्हेगार कोण आहे ते आम्ही लवकरच शोधणार आहोत. अर्णव तिथून निघून जातो. ईश्वरी मात्र तिथे आनंदी होते. खरंच अर्णवने चांगली बाजू घेतली. अंजलीला ह्या गोष्टीचा फार अभिमान आहे. एक स्त्री म्हणून तू त्या ईश्वरीची बाजू घेतली, खूप चांगला मुलगा आहेस तू, असंही ती म्हणू लागते. त्यावेळी तो म्हणतो, मला कोणावर अन्याय झालेला पाहवत नाही म्हणून मी हे सगळं केलं. आणि पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं, संध्याकाळी तीच मोबाईलवरती क्लिप बघत ईश्वरी बसलेली असते. सगळ्या समाजासमोर कशी त्याने बाजू घेतली ह्या गोष्टीने तिला फार चांगलं वाटत असतं. ती इतके दिवस अर्णव सरांबद्दल जो विचार करत होती तो चुकीचा होता असं तिला जाणवतं. खरंच खूप चांगला आहे अर्णव असं ती म्हणते आणि ते सगळे शब्द राकेशच्या कानावर पडतात. राकेश भांबवून जातो. ह्या मुलीला बहुतेक अर्णव आता आई आवडायला लागलाय, मग माझं काय होईल, त्याला आता टेन्शन येतं. इकडे आकाश अर्णवकडे एक टक पाहत असतो. का बघतोय म्हणून अर्णवने त्याला विचारल्यानंतर तो सांगतो, हा माझा तोच दादा आहे का ज्याने ईश्वरीला त्रास देण्यासाठी तिची व्हिडिओ क्लिप व्हायरल केली, तिला बदनाम केलं, इंदोरवरून तिला इकडे यायची वेळ आली आणि आज तोच दादा सगळ्या मीडियासमोर तिची बाजू घेतोय. हे सगळं इकडे वल्लभी फोनमध्ये रेकॉर्ड करत असते आणि आकाश विचारतोच तो, नेमका मामला काय आहे, तुला ती मुलगी आवडायला लागली का? तो म्हणतो नाही. इकडे नम्रताही ईश्वरीला प्रश्न करते, काय झालं, तू कुठल्या विचारात आहेस? तेव्हा ती म्हणते, ताई मी किती वाईट विचार करत होते अर्णव सरांबद्दल, ते तर खूप चांगले निघाले आणि त्यांनी माझी किती मदत केली, सगळ्यांसमोर ते माझी बाजू घेऊन बोलले. मला ना त्याचं फार आश्चर्य वाटते, ते असं काहीतरी करू शकतील असं मला वाटलंही नव्हतं गं. त्यावेळेला पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, लावण्या ईश्वरीची डोळे उघडण्याचा प्रयत्न करते. तुला वाटत असेल अर्णव सर सुधारले, खूप चांगले आहे, पण तुला जी गोष्ट माहीत नाही ती आज मी सांगते. अर्णव सरांनीच तुझी व्हिडिओ क्लिप व्हायरल केली होती, ज्यामुळे तुला इंदोरवरून इथे यावा लागला. त्यावेळेला ती प्रश्न मग ती व्हिडिओ क्लिप दाखवून तिला पुरावा तिच्या डोळ्यांसमोर ठेवते आणि त्याचे स्पष्ट बोलतानाही तिला ऐकायला येतं.
ईश्वरी पुरावा मागते.
हे ऐकून त्या निरागस मनावरती काय परिणाम होणार, आता त्यातनं कोणता नवीन ट्विस्ट उभा राहणार, अर्णव सरांचा ती आता किती राग करू शकते याचा अंदाज आपण लावू शकतो. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारा नवीन ट्विस्ट तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. चला आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.